Bandu Andekar टोळी प्रकरणात मोठी अपडेट आली आहे, कारण आंदेकर टोळीचा पाय आणखी खोलात गेलाय, कारण पुणे पोलिसांनी त्यांच्यावर मोठी कारवाई केली आहे. नानापेठ गणेशपेठमध्ये अनधिकृत बांधकाम बांधल्याप्रकरणी आंदेकरवर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. नानापेठ परिसरात कुख्यात गुंड बंडू आंदेकरच्या टोळीनं अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकामं बांधली होती. पुणे महापालिकेनं पुणे पोलिसांच्या मदतीनं संयुक्त कारवाई करत आंदेकरची अनधिकृत बांधकामं, फ्लेक्स, कमान, बोर्ड हे भुईसपाट केलेत. या प्रकरणी पुणे महापालिकेकडून पुणे पोलिसांना तक्रार देण्यात आली आहे. त्या तक्रारीनंतरच पुणे पोलिसांकडून समर्थ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. आता कारवाईबद्दल सांगायचं झालं तर पुणे महापालिकेनं पोलिसांच्या मदतीनं बंडू आंदेकरच्या घर आणि परिसरातील आठ अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली आहे. पोलिसांनी पुणे महापालिकेच्या मदतीनं आंदेकर कुटुंबाच्या अनधिकृत बांधकामांवर खरं तर बुलडोजर फिरवलाय. आंदेकरनं उभारलेले आठ अनधिकृत घरं, पत्रा शेड, शौचालय अशा आठ अनधिकृत मालमत्तांवर खरं तर पुणे पोलीस आणि महापालिकेनं मोठी कारवाई केली आहे. पुणे महापालिका आणि पोलिसांच्या या कारवाईमुळे बंडू आंदेकरचे धाबे दणाणलेत. तुरुंगात कैद असलेल्या आंदेकर कुटुंबासाठी हा मोठा धक्का आहे. ayush komkar हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी मानल्या जाणाऱ्या आंदेकर कुटुंबावर सध्या पुणे पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय आणि त्यानंतर आंदेकरची डोकेदुखी चांगलीच वाढलेली दिसते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.